नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, मागील व्हिडिओमध्ये चिऱ्याचं आपल्या घराचं बांधकाम कुठपर्यंत आलं होतं हे तुम्ही बघितलात. तर आता समोरील जे काही पोर्चसाठी आपण कॉलम दोन केले होते त्याचं काम पूर्ण झालेलं आहे बऱ्यापैकी. आणि आता आतमध्ये कोब्याचं काम चालू होतं बघा, ते पण मी तुम्हाला दाखवलेलं होतं. तर आता पोर्चमधला कोबा राहिला होता, तर जे म्हणजे ज्यांना आम्ही कोबा करायला दिलेला होता ते मिस्त्री आणि सोबत भाऊ त्यांची मदत करत आहे. तर अशा पद्धतीनं घरच्या घरीच कामं केल्यामुळं खूप सारं म्हणजे जे काही घराचं बजेट असेल ते कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. तर सगळ्या दारामध्ये म्हणजे माती, वाहनांच्यामुळं खूप माती चिखल होणार होता पावसामध्ये, तर त्याच्यासाठी आधीच भाऊने थोडाफार इथं जो काही बुरम असतो म्हणजे मातीतलाच खड्यातलाच एक प्रकार घट्ट जो असतो तो सगळा दाराच्या समोर टाकून असा ट्रॅक्टरच्या साहाय्यानं पसरून घेतलेला आहे. त्यानंतर मंडळी हे बघा, स्लॅबचं आपलं काम चालू झालेलं आहे. स्लॅबचं काम म्हणजे त्याच्या आधी ज्या प्लेटा लावल्या जातात त्या प्लेटा लावायचं काम चालू आहे बघा. तर मंडळी, मी नेहमी सांगत असते की हे व्हिडिओ आपले गेल्या वर्षीचे आहेत. तर गेल्या वर्षीचे मे महिन्यामधील हे व्हिडिओ आहेत. तर प्लेटा खूप साऱ्या त्यांना कमी पडत होत्या, पुन्हा लाकूड सामान आहे ते सुद्धा खूप सारं कमी पडत होतं. आणि त्याच्यानंतर बघा या साईडनं सुद्धा असं आपल्याला जिना बनवायचा आहे, ते काम नंतर केलं जाणार आहे. तर बऱ्यापैकी प्लेटा आपल्याला म्हणजे व्यवस्थित झालेल्या आहेत, थोड्याफार कमी पडल्या त्यासुद्धा त्यांनी जे आपले सेंटरिंगवाले दादा होते त्यांनी कुठून तरी ॲडजस्ट केल्या, म्हणजे अक्षरशः त्यांना भाड्यानं आणाव्या लागल्या. म्हणजे मंडळी, आपलं जे काही घराचं बांधकाम आहे ते सोळाशे स्क्वेअर फुटाचं आहे. अगदी खूपच मोठं बांधकाम असल्यामुळं त्यांचंसुद्धा म्हणजे जे काही सेंटरिंगचं म्हणजे स्लॅबचं जे काही सामान होतं ते कमी पडत होतं. नवीन लाकूड सामानसुद्धा कट करावं लागलं त्यांना. तुम्हाला मंडळी खरं सांगायचं म्हणजे जेव्हा प्लॅन आखला होता तेव्हा मी म्हणजे आपले जे इंजिनियर आहेत त्या त्यांना बोलत होते की म्हणजे खूप छोट्या छोट्या रूम वाटत आहेत, पण जेव्हा बांधकाम चिऱ्याचं पूर्ण झालं त्याच्यानंतर थोड्याफार रूम मोठ्या वाटू लागल्या आणि म्हणजे हळूहळू त्याच्यानंतर पण अजूनच खूप मोठ्या मोठ्या रूम वाटत गेल्या. आता ते बांबू उभा केलेले आहेत त्याच्यामुळं अजूनही रूम छोट्याच वाटतात, पण नंतर नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळून येईल. आणि आता आपला थोडाफार प्लॅन तुमच्या लक्षात येत असेल. एकूण एक हॉल, एक किचन आणि तीन बेडरूम असं म्हणजे एकंदरीत आपला प्लॅन आहे. हे आपलं किचन आहे बघा.
आणि किचनच्या या कोपऱ्यामध्येच बघा, या समोरच्या साईडलाच देवघराचं म्हणजे काम करायचं आहे आपल्याला. आणि हे बघा किती सारं लाकूड सामान कट केलेलं आहे बघा. हे सगळं जवळपास स्लॅबसाठीच कट केलेलं आहे, कारण की खूप सारं सामान कमी पडत होतं. स्लॅबसाठी लागणारी खडी आणलेली आहे. परत वरचं अजून बांधकाम आपल्याला म्हणजे स्लॅबच्या वरती कठडा करायचा आहे, त्या त्याच्यासाठी पण चिरा आणला आहे बघा. तर मंडळी सकाळचं वातावरण आहे आणि पक्ष्यांचा आवाज येत आहे बघा. म्हणजे आम्ही गावाकडेच राहतो, निसर्गाच्या म्हणजे वातावरणातच राहत असतो, पण तरी पण अगदी निसर्गाच्या जवळ गेल्यासारखं वाटतं इथं म्हणजे घरामध्ये आल्यानंतर. मंडळी मे महिना असल्यामुळं आता लग्नांचं जे काही कार्यक्रम असतात ते चालू झालेले आहेत. तर भावकीमध्ये कोणाचं तरी लग्न होतं, त्यासाठी आम्ही तयार होऊन चाललेलो होतो. मंडळी आपला स्लॅबचं जे काही म्हणजे सळ्यांचं काम आहे ते चालू आहे बघा. आणि चांगल्या पद्धतीचं सगळा चांगल्या क्वालिटीचा माल वापरलेला आहे. तर मंडळी उन्हाच्या म्हणजे खूप सारं मे महिन्यामध्ये किती कडक ऊन असतं ते माहितीच आहे तुम्हाला. आणि त्या उन्हाच्या याच्यामध्ये सगळं काम चालू आहे. आणि सोबतच बघा भाऊ आहे जिग्याला घेऊन, आणि म्हणजे ती ऐकतच नव्हती, तर तिला वरती जायचं होतं, पण त्या सळ्या असल्यामुळं भाऊने तिला कडेवर घेतलेले आहे. आणि हे आपले भावी इंजिनियर म्हणजे प्लॅन कसा आहे किंवा काय काम चालू आहे हे बघत आहेत. तर मंडळी उद्या स्लॅब पडणार आहे आपला, आणि आज हे सगळं काम पूर्ण करून घेणार आहेत. जवळपास सगळं काम झालेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीची बीम पण आतमध्ये घे केलेलं आहे. तर मंडळी हे म्हणजे हा दिवस आहे सात मे. तर या दिवशी आपला आता स्लॅब टाकणार आहेत. लोकं सगळी आलेली आहेत, जवळपास अकरा बारा वाजलेले आहेत बघा त्यांना यायला. त्याच्या आधी भाऊनं खूप सारं सिमेंट आणून ठेवलेलं आहे. इथं मम्मी पण आलेली आहे. आम्ही घरातल्या घरात म्हणजे स्लॅबसाठी कसं असतं, खूप सारी गडबड होते, धावपळ होते, त्यामुळं सुवासिनी किंवा जो काही आपला कार्यक्रम असतो तशा पद्धतीनं आम्ही काही केलेलं नाही आहे. अगदी घरगुती छोटासा कार्यक्रम केलेला आहे. आणि पोरांचं बघा काय चालू आहे, कितीही समजून सांगितलं तर अजिबात ऐकत नाहीत. जिग्याला मी ते ओरडत होते, रागवत होते, पुन्हा समजून सांगण्याचा प्रयत्न करत होती की ह्या खेळण्याच्या वस्तू नाहीत, तरीसुद्धा ती ऐकत नव्हती. वरती सांगत होती मला की माझा फोटो काढ म्हणून. तर मंडळी इथं बघा सगळीजण आहेत, माझ्या नंदुबाई आहेत, मम्मी पप्पा आहेत, त्याचबरोबर आत्ती पण आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आंबील घुगऱ्या आणि त्या लोकांनासुद्धा सगळ्यांना आंबील घुगऱ्यांचं आणि पोळीचा नैवेद्य केलेला आहे. तर या दिवशी मला आठवतं की म्हणजे सगळ्या भावकीतल्या बायका रुसल्या होत्या, कारण की आम्ही त्यांना बोलवलं नव्हतं हळदी कुंकवासाठी. पण मंडळी स्लॅबचं काम इतकं घाई गडबडीचं असतं, खूपच धावपळीचं काम असतं, त्यामुळं म्हणजे ते काम कसं पूर्ण होतं याकडं आमचं लक्ष होतं. पण बाकी सगळे रुसले होते की आम्ही बोलवलं नाही. तर वरती स्लॅबवरती म्हणजे जिथं आपण आया भरला तिथं ॲक्च्युली सगळी पूजा करायची असते, पण वरती चढणं शक्य नव्हतं आणि खूप सारा वेळ पण झाला होता. त्यामुळं आम्ही तिथूनच जिन्यावरून पूजा करून घेतली आणि नैवेद्य दाखवून घेतला.
मंडळी ती म्हणजे स्लॅब टाकायसाठी आली होती लोकं, ती चंद्र्यावरून आली होती. तर ती येतानाच आपला डबा घेऊन आली होती. खूप सकाळी म्हणजे बाहेर पडली असतील, यायला बराच वेळ झाला त्यांना. आणि त्याच्यानंतर मग आम्ही नंतर त्यांना दुपारी नाश्ता म्हणजे केला. त्यांना विचारलं होतं जेवणासाठी, तर ते बोलले नको जेवण, आम्ही स्वतःचा डबा आणतो आणि जाताना आम्हाला नाश्ता द्या म्हणून. स्लॅबच्या दिवशी सगळी लोकं आल्यामुळं म्हणजे आम्हाला खूप सारी मदत झाली, सगळ्या पाहुण्यांची सगळ्यांचीच मदत झाली. भाऊचे सगळे मित्रमंडळी पण होते, त्यांची पण खूप चांगली मदत झाली आम्हाला. आणि या दिवशी मला आठवतं अगदी सकाळपासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत भाऊ जेवलासुद्धा नव्हता. दिवसभर नाश्ता नाही, जेवण नाही, फक्त चहावर होता तो. म्हणजे त्याला एक प्रकारचं टेन्शनच होतं की कशा पद्धतीनं सगळं काम पूर्ण होतं आणि सिमेंट आणणं, लागणारं सामान आणणं, सगळं पाणी म्हणजे त्यांना पाण्याची व्यवस्था करणं, हे सगळं काम तो म्हणजे बघत होता. आम्ही खूप त्याला म्हणजे जेवणासाठी आग्रह केला, पण तो जेवणाचं राहूनच गेलं. म्हणजे त्याला त्या दिवशी अगदी तहान भूकसुद्धा तो विसरला होता असं म्हटलं तरी चालेल.
हे पहिला बीम भराल्यात का?
स्लॅबचं काम चालू असताना सकाळपासून म्हणजे पप्पा ते काम पूर्ण होईपर्यंत देखरेख करत होते, कारण की माल व्यवस्थित भरला गेला पाहिजे याच्यासाठी ते दिवसभर म्हणजे तिथं उभा होते उन्हात.
हेड बघ.
आबाज भारतीय बैठक अरे तुझे ना आता काय खातय? ती कुठं तरी खेळत असतील.
पण उठली.
झोपून उठले नाही तर शंभर.
सात मेला आपला स्लॅब पडला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी खूप चांगला असा पाऊस पडला. म्हणजे स्लॅब टाकल्यानंतर थोडे दिव थोड्या वेळानंतर पाऊस पडावा असं म्हणतात, म्हणजे स्लॅब गळत नाही. पण काही झालं तरी म्हणजे गावाकडे आमच्या थोडे दिवसानंतर स्लॅब हा गळतोच, कारण की पाऊसच त्या प्रकारचा असतो. खूप भयंकर असा इकडं गावाकडं पाऊस लागतो. तर मंडळी, इकडं भाऊ स्लॅबवरती पाणी मारत आहे. म्हणजे वाळू आणि सिमेंटचं असं मिश्रण करून छोटे छोटे वाफे बनवायला सांगितले होते त्या लोकांनी, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी तुंबून राहील. तर अशा पद्धतीनं म्हणजे सगळे छोटे छोटे वाफे केले, पण तो व्यवस्थित माल न झाल्यामुळं ते सगळं विस्कटलेलं आहे. तर ते पुन्हा आम्ही गोळा करून पुन्हा एकदा सिमेंट आणि वाळूचा माल करून असे छोटे छोटे वाफे बनवलेले आहेत, ते पुढं मी तुम्हाला दाखवेनच. तर अशा पद्धतीनं सगळं स्लॅबवरती पाणी मारायला चालू आहे. पाऊस पडल्यामुळं वातावरण शांत झालेलं आहे. आजूबाजूला बघू शकता किती छान असं वातावरण दिसत आहे. मंडळी, जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये मी व्हॉइस ओव्हर करत आहे, म्हणजे व्हिडिओला मी स्वतः आवाज देण्याचा प्रयत्न करत आहे नंतर, कारण की म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ करत असते तेव्हा जी लोकं का म्हणजे घरावरती कामगार लोकं असतात ती बोलत असतात किंवा आजूबाजूचा काहीतरी बाकीच्यांचं बोलणं चालू असतं, तर ते म्हणजे कट करून मी माझा आवाज टाकत असते, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. इथं आम्ही सगळीजण मदत करत आहोत. तर संध्याकाळची वेळ आहे बघा आणि सगळं गोळा करण्याचं काम करत आहोत. घराचं बांधकाम केल्यापासून रात्रंदिवस अशा पद्धतीनं काम हे चालूच आहे.
हम्म हम्म झाला मुला, अंधार पडालाय, चला.
जवळपास अठरा ते वीस दिवस झाल्यानंतर स्लॅब काढण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि जिग्या इथं सरबत पित आहे बघा. तर मंडळी, आता वरचं जे चिऱ्याचं बांधकाम म्हणजे साईडचा कटडा होता, पुन्हा हे वरती म्हणजे जिन्यावरून वरती आतमध्ये स्लॅबवरती येण्यासाठी चौकट बसवणं हे सगळं काम चालू केलेलं आहे बघा. आणि अजूनही आम्ही स्लॅबवरती पाणी मारतच आहोत. जितकं म्हणजे तुम्ही घर बांधताना म्हणजे सिमेंटवरती पाणी माराल तितकंच तुमचं बांधकाम चांगलं राहतं.
आता स्लॅबवरचं बांधकाम म्हणजे कटड्याचं बांधकाम झाल्यानंतर आतमधील गिलावा करायचा आहे आणि त्याच्यासाठी ही पांढरी वाळू आणलेली आहे आणि ती वाळू आता वरती म्हणजे पोर्चवरती टाकायचं आहे. तर घराचं बांधकाम चालू केल्यापासून भाऊ एक मिनिटसुद्धा शांत बसू देत नाही.
एवढ्या लवकर मी वर नाही.
हो. जरा काय करणार तर.
झळझळीत लोटलेला आहे. चांगला आहे भाऊ, टाकूया डायरेक्ट.
प्रत्येक काम आतमधलं झालं की आम्ही सतत झाडू मारून घेत होतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा आमचा बराचसा वेळ जात होता. आम्ही काहीतरी काम करायचो आणि पुन्हा सेंटरिंगवाले का लोकांनी काहीतरी काम केलं की त्याचे ते मोळे वगैरे पडत राहायचे, पण ते पुन्हा वेचावे लागायचे, यामध्ये सगळा वेळ जात होता. अशा पद्धतीनं आपला साईडचा कटडा झालेला आहे. आता थोडंफार पुढचं म्हणजे पुढचा भाग राहिलेला आहे. तर इथे बघा या साईडला त्यांनी म्हणजे चिरा घेण्यासाठी एक छोटासा होल म्हणजे एक जागा ठेवलेली आहे, त्यातून जिन्यावरूनच चिरा घेता येतो. तर वातावरण बघू शकता किती छान सुंदर असं वातावरण झालेलं आहे.
हम्म.
साईडला पाठीमागं जनावरांसाठी चारा पण वाहून लावलेला आहे आणि आजूबाजूला खूप सारं सामान पडलेलं आहे. ते आम्ही वेळ मिळेल तसं एका बाजूला लावून किंवा व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. तर या साईडला बघा तो चिरा म्हणजे घेण्यासाठी जागा ठेवलेली आहे आणि हे खूप म्हणजे सोपं काम होतं. सगळ्या जिन्याच्या पायऱ्या चढून वरती येण्याऐवजी तिथूनच चिरा देतात, तर ही चांगली आयडिया आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि दिवसभरामध्ये मिस्त्री लोकांनी हे एवढं काम केलेलं आहे. तर दिवा लावण्यासाठी मी आले होते, तर इतकं सारं काम झालेलं आहे आणि किती काम झालं हे दाखवावं तुम्हाला म्हणून मी दाखवत आहे. आणि आज दिवसभर पावसाचं वातावरण आहे आणि आतासुद्धा बघा बारीक असा पाऊस पडत आहे. मी भाऊला विचारत आहे की म्हणजे बांधकाम केलेलं आहे आत्ताच आणि याच्यावरती काय झाकावं लागेल का, कारण की बारीक असा पाऊस पडत आहे.
पाऊस आला, पाऊस आला.
आता पावसाचे दिवस चालू होत आहेत, त्यामुळे हे सगळं पाठीमागचं नांगरून घेतलेलं आहे आणि तो भाजीपाला घालायचा आहे आणि त्याच्यासाठी मम्मी आलेली आहे सगळा बी बिवाळा घेऊन. म्हणजे नेहमी असं करते ती काय म्हणजे भाजी वगैरे लावण्यासाठी नेहमी जे काही बी बियाणं आहे ते घेऊन लावून जात असते. तर फुलझाडं पण मी इथं लावलेले आहेत, छान अशी फुलांची झाडं लावलेली आहेत, कारण की थोडे दिवसानंतर त्याची फुलं आपल्याला मिळतील या दृष्टीनं लावलेली आहेत. तर मंडळी हे सर्व्हिसिंगचं मशीन तुम्हाला आठवतं का? आपण गोठा साफ करण्यासाठी आणलं होतं आणि जिथं आता भाऊ उभा आहे बघा तिथं आपला किचन कट्टा होणार आहे. तर मंडळी हे सर्व्हिसिंगचं मशीन आता वापरात आलेलं आहे घराच्या, ते पण म्हणजे गिलावावरती पाणी मारण्यासाठी. तर जून महिना आहे आणि गिलाव्याचं काम चालू झालेलं आहे. आतापर्यंत जेवढे मिस्त्री लोकं म्हणजे काम करण्यासाठी मिळालेत, अगदी वेळेत काम आणि व्यवस्थित पद्धतीनं काम केलेलं आहे सगळ्या लोकांनी. तर गिलावा पण बघू शकता, खूप सुंदर असा गिलावा केलेला आहे आणि ही लोकं माझ्या मते बेळगाव साईडकडची आहेत, बेळगावकडची आहेत. आणि खूप चांगलं काम आणि खूप फास्ट असं काम केलेलं आहे बघा त्यांनी. सुंदर असा गिलावा घेतलेला दिसतोय आणि छताचा गिलावा आम्ही घेणार नाही आहे.
स्टूल आणतो आणतो.
आपल्या घराचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर आणि गिलावा पूर्ण झाल्यानंतर घराचा लुक अशा पद्धतीनं दिसत आहे. आणि मंडळी, चिऱ्याचं जे काय बांधकाम आहे समोरचं ते तशाच पद्धतीनं आम्ही ठेवणार आहोत. तिथं गिलावा येणार नाही. पुढे काय करणार आहोत ते व्हिडिओ बघण्यासाठी म्हणजे पुढे आपले व्हिडिओ बघत राहा. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे सांगा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त.